नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला म्हटलं, जरी तुमच्या इकडे थोडा थोडा पावसाळा सुरू झालेला असला, कुठे कुठे पावसाच्या सरी येऊन गेलेल्या असल्या, तरी इथला हा आता पीक समर आहे, जून जुलै. तर उन्हाळ्यातला हा खास पदार्थ आहे आणि म्हणूनच मी तो आत्ता केलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हा सगळ्यांसाठी आत्ता केला नाही तरी पुढच्या समरमध्ये नक्की करा. आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी गरमी आहे तरी आपण हा असा पोटाला आणि मनालाही गारवा देणारा पदार्थ नक्कीच करू शकतो. हा तितकाच पौष्टिक आणि पारंपरिक पण आहे, कारण फार पूर्वीपासनं दहीभात खाण्याची खूप प्रथा आहे आणि जेवणाच्या शेवटी दहीभात नेहमी खाल्ला जातो. माझे आजोबा तर नेहमी खायचे. तर चला बघूया कसा करायचा आहे. हा आहे सोना मसुरी तांदूळ शिजवलेला भात आहे हा, आणि हा माझा शिळा भात आहे. तुम्ही ताजा पण करू शकता भात. ताजा भात शिजवून घ्या आणि तो मऊ शिजला पाहिजे दहीभातासाठी, अगदी फडफडीत नको आहे. आणि तो आहे साधारण शिजलेला तांदूळ म्हणजे भात हा 2 वाटी आहे. 1 वाटी मी दही घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आणि डाळिंबाचे दाणे सजावटीसाठी आहे आणि फोडणी घालायची आपल्याला या दही भाताला. तर आपण याच्यामध्ये हा 1 वाटी जे दही आहे छान फेटून घेतलेलं दही आहे आणि हे जरा गोडूस दही आहे, घरी लावलेलं नसलं तरीही. तर हे आपण ह्या 2 वाटी शिजलेल्या भातामध्ये आपण हे दही घालतोय आणि अर्धी वाटी दूध घालतोय. यामध्ये एक लक्षात ठेवायचं की सगळे जिन्नस साधारण थंड घालायचे आहेत, गार केलेले. त्यामुळे अजिबात असं खूप वेळ बाहेर ठेवलेलं आहे दूध आणि दही असं घालायचं नाही. शक्यतो फ्रीजमधनं काढून थोडा वेळ तुम्ही नॉर्मल टेम्परेचरला येऊ देऊ शकता, पण गरम करून ते घ्यायचे नाही आहेत. त्यामुळे ते थंडच असायला हवे. दही भात हा थंडच खाल्ला जातो आणि तो खूप छान लागतो उन्हाळ्यामध्ये. तर असं आपण ते 2 वाटी तांदळाला, 2 वाटी भाताला 1 वाटी दही आणि अर्धी वाटी दूध घातलं आहे. मला या दही भाताची कन्सिस्टन्सी जरा पातळशी, हलकीशी पातळ आवडते. तुम्हाला जर तसं आवडत नसेल तर तुम्ही थोडं दूध आणि दही किंचित कमी करू शकता. आता या दही भातामध्ये 1/4 टीस्पून इतकी मीठ घालायचं आहे आणि साधारण 2 टेबलस्पून इतकी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, अगदी घरचं साईचं दही असेल तर. आणि मस्त हा गोडूस थोडासा भात खूप छान जास्त लागतो, त्यामुळे एक साखर खूप कमी घालू नका. गोड दही असेल तर कमी घाला किंवा घरचं अगदी साईचं दही असेल तर. याच्यात साय पण घातलेली खूप छान लागते, तर तुमच्याकडे असेल तर ती पण घाला. आता आपण याला फोडणी करणार आहे. फोडणीसाठी पण काही खूप वेगळं साहित्य लागत नाही. साधारण 2च टीस्पून इतकं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे आणि मोहरी घालायची नाही आहे, जिरंच घालायचं आहे फक्त. आणि ही घातलेली आहे मी उडदाची डाळ, उडदाची बिना सालाची डाळ. ही मस्त लागते फोडणीमध्ये, एकदम कुरकुरीतपणा येतो आणि दहीभात खाताना छान लागतं एकदम. साऊथ इंडियन लोकं हे असं जास्त करतात, साऊथमध्ये हा असा भात जास्त केला जातो, त्यांचा पण हा भात असतो असा दही भात ते नेहमी खातात, इवन प्रसादाला दिला जातो. याच्यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे मी आणि ही सुकी लाल मिरची आहे तिचे तुकडे करून घातले, साधारण 2 मिरच्या या. तर आणि उडदाची डाळ साधारण 2 टीस्पून इतकी. आणि अशी मस्त ही चुरचुरीत फोडणी आता आपली एकदम या भातावर द्यायची आहे. एकदम मस्त सुवास येतो फोडणीचाही आणि छान लागतं ते भातामध्ये, एकदम वेगळा आणि युनिक होऊन जातो हा पदार्थ आणि खूप छान लागतो खायला. लहान मुलं पण खूप आवडीने खातील असा असतो हा दहीभात. याच्यावर मस्तपैकी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे छान आणि एकदम सुरेख दिसतो हा भात. तर जेवणानंतर अवश्य खावा असा आणि उन्हाळ्यातल्या गरमीमध्ये तर नक्की खावा. मुख्य म्हणजे साऊथ अर्थात दक्षिणेकडे हा नाश्त्यालासुद्धा असा प्रकार खाल्ला जातो दहीभाताचा. इव्हन सगळ्या मंदिरांमध्ये, देवळांमध्ये सुद्धा दहीभात हा प्रसाद म्हणून दिला जातो. तर असा हा एकदम छान पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ आहे. डाळिंबाचे दाणे हे ऑप्शनल आहे, दिसायला खूप सुंदर दिसतात म्हणून मी ते घातलेले आहे आणि लागतातही खरं तर छान, तर तुम्हीही घाला असतील घरी तर. आणि असा हा मस्त पौष्टिक दहीभात रेडी आहे. एकदम झटकन होणारी कृती आहे आणि खूप सोपी आणि पौष्टिक रेसिपी आहे. नक्की ट्राय करा आणि Janije Yadnyakarmala like, share, subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार. Janije Yadnyakarma.